नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बुलढाणा, दैनिक दिव्य मराठी, बुलढाणा, 27 एप्रिल 2025. शिक्षण विभागाचे आदेश, बनावट दिव्यांग प्रमाणपत्र धारक शिक्षकात खळबळ, त्या शिक्षकांची सहकुटुंब होणार तपासणी. दिनेश मुंडे, बुलढाणा जिल्ह्यातील बोगस दिव्यांग प्रमाणपत्रधारक शिक्षकांचा विषय चांगलाच पेटला आहे. शिक्षक विरुद्ध शिक्षक मैदानात उतरल्याने अखेर शिक्षण विभागाने ही या प्रकरणी आदेश जारी करावे लागले आहेत. त्या आदेशानुसार जिल्ह्यातील सर्वच संवर्ग 1चा लाभ घेणाऱ्या दिव्यांग शिक्षकाची तपासणी मुंबई येथील जे जे रुग्णालयात करण्याचे आदेश शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात यांनी दिले आहेत. जिल्ह्यात सध्या शिक्षक बदली प्रक्रिया राबवली जात आहे. ही प्रक्रिया ऑनलाईन असली तरीही या प्रक्रियेला आपल्या पद्धतीनुसार जिल्ह्यातील अनेक शिक्षक मंडळे नियंत्रित करत आहे. यासाठी दिव्यांग प्रमाणपत्राचा आधार घेतला जात आहे. मागील अनेक वर्षापासून या बोगस दिव्यांग शिक्षकांचा विरोधात खऱ्या दिव्यांग शिक्षकांचा रोष होता. त्याच्यामुळे पात्रताधारक दिव्यांग शिक्षकांना न्याय मिळत नव्हता. त्यामुळे विविध शिक्षक संघटना रस्त्यावर उतरल्या होत्या. आयुक्तापर्यंत या संदर्भात तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या शिक्षक बदली प्रक्रियेत सुमारे 2500 शिक्षक पात्र आहेत. या बदली प्रक्रियेत आपल्या सोयीच्या ठिकाणी बदली मिळावी यासाठी अनेकांनी संवर्ग 1चा लाभ मिळावा यासाठी अर्ज केला आहे. यावरून हे वातावरण तापले आहे. बदली प्रक्रिया, शिक्षक विरुद्ध शिक्षक उतरले मैदानात. पत्नी मुलांचेही काढले बनावट दिव्यांग प्रमाणपत्र. जिल्ह्यातील अनेक शिक्षकांनी आपले बोगस दिव्यांग प्रमाणपत्र तर काढलेच आहे, यासोबत आपल्या पत्नी मुलांचीही बोगस प्रमाणपत्र काढलेले आहे. त्यामुळे आता शिक्षण विभागाच्या वतीने केवळ कर्मचाऱ्यांची तपासणी या प्रक्रियेत केली जाणार नाही, तर पाल्य, पत्नी व खुद कर्मचाऱ्यांची तपासणी केली जाणार आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी जारी केलेला आदेश. आता पुढे काय? तपासणीची प्राथमिक यादी तयार केली जात असून लवकरच सदर शिक्षकांना तपासणीचा अवधी दिला जाणार आहे. या तपासणीनंतर प्राप्त अहवालावर आधारित पुढील कारवाई निश्चित केली जाईल. बोगस प्रमाणपत्र काढणाऱ्यावर होणार कठोर कारवाई. या बदली प्रक्रियेत शिक्षण विभागाच्या आदेशानुसार सर्व संशयित तसेच प्रमाणित दिव्यांग शिक्षकांना तपासणीसाठी जे जे रुग्णालयात पाठवण्यात येणार आहे. तपासणीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या अधिकृत समितीमार्फत दिव्यांगत्वाची योग्य ती पडताळणी केली जाईल. तपासणीनंतर खोटे प्रमाणपत्र सिद्ध झाल्यास संबंधित शिक्षकावर शासनाची व शिक्षण विभागाची दिशाभूल केल्याप्रकरणी कार्यवाही केली जाणार आहे.
प्रामाणिक शिक्षकांनी व्यक्त केले समाधान. या निर्णयावर प्रामाणिक शिक्षण संघटनांनी समाधान व्यक्त केले आहे. ज्यांनी खरी दिव्यांगता असूनही नोकरी मिळवली आहे, अशा शिक्षकांचा सन्मान राखला जावा आणि बोगस प्रमाणपत्रधारकावर कठोर कारवाई करावी. देवीदास बडगे, जिल्हा सरचिटणीस, प्रहार शिक्षक संघटना, बुलढाणा. या तपासणीमुळे पारदर्शकता निर्माण होईल. सध्या जिल्ह्यात बोगस प्रमाणपत्र बालकाविरोधात प्रचंड असंतोष व्यक्त होते असून प्रामाणिक शिक्षकांनी ही कारवाई गरजेची असल्याचे सांगितले आहे. यामुळे शिक्षण क्षेत्रात शिस्त व पारदर्शकता निर्माण होईल असा विश्वास शिक्षकांना आहे. सुभाष देवकर, तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, बुलढाणा. धन्यवाद.